Jalgaon Jamod तालुक्यात येत असलेल्या पिंपळगाव काळे येथील मातोश्री पब्लिक स्कूलचे आविष्कार दोन हजार चोवीस हे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार इंग्रजी शिक्षण देऊन परिसरात एक प्रमुख शैक्षणिक चळवळ उभी करणारी ग्रामीण भागातील एक प्रमुख इंग्रजी शाळा म्हणून मातोश्री पब्लिक स्कूलचे नावलौकिक आहे. शिक्षणासोबतच शालेय विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेमध्ये चार मार्च रोजी वार्षिक स्नेहसंमेलन आविष्कार दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांना देशभक्तीपर नाटिका, गीतगायन, विविध नृत्य, एकांकिका असे विविध कार्यक्रम सादर केले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून पिंपळगाव काळे ग्रामपंचायतचे सरपंच शेख हारून शेख युनुस सत्तार हे तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष उकरडा गणपत सातव हे होते. कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या प्रसंगी दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने या रंगारंग स्नेहसंमेलन सोहळ्याची सुरुवात झाली. या प्रसंगी पिंपळगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंच दुर्गा मांडोकार, शिवसिंग जाधव, भारती बांगर, प्रीती तायडे, आशा कळसकार, डॉक्टर सचिन सातव, संचालक मातोश्री पब्लिक स्कूल महादेव सातव, सचिव मातोश्री पब्लिक स्कूल सुरेंद्र बोदडे, स्वामी गायडन्स जळगाव जामोद, प्राचार्य संदीप बाळ यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.